नमस्कार, मी विजया, संवाद लाईव्ह टीव्ही मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पुलवामातल्या भ्याड हल्ल्यानंतर भारताने त्याला एअर स्ट्राईकने उत्तर दिलंय. दहशतवाद्यांचं ठिकाण भारताच्या जवानांनी उद्ध्वस्त केलं. दरम्यान भारताच्या या धाडसी कारवाईनंतर देशभरात आनंद उत्सव साजरा केला जातोय. वेगवेगळ्या ठिकाणांहून आपल्या जवानांनी केलेल्या कामगिरीचं कौतुक होतंय. याबाबत बारामतीकर काय म्हणतायत पाहूयात.
भारतीय सैनिकांनी 3:30 वाजता जो पाकिस्तानमधल्या बालाकोटमध्ये हल्ला करून 300 ते 400 दहशतवादी आतंकवादी यांच्यावर जे हल्ला करून त्यांना ठार केलेलं आहे. एक भारतीय नागरिक म्हणून अतिशय आनंदाचा क्षण आहे. CRPचे लोकांना जे 40 लोकांना जे त्यांना ठार केलं, त्यामुळे आमच्या मनात गेले कित्येक दिवस जे दुःख होतं त्याचं खऱ्या अर्थाने आज आम्हाला समाधान मिळतंय.
ज्या शूरवीरांनी रात्री 3 वाजता जो 21 मिनिटं पाकिस्तानमध्ये 80 किलोमीटर घुसून जी हल्ला केला आणि त्याच्यामध्ये पाकिस्तानचे साधारणतः 200 ते 300 दहशतवादी ठार झाले, त्याबद्दल मी सर्व सैनिकांचं आणि तसंच या भारत सरकारचं तसंच त्याबरोबर आपल्या देशाच्या पंतप्रधानांचं ऋणी आहे.
जसं करावं तसंच भरावं या उक्तीप्रमाणे आज भारताने पाकिस्तानला प्रतिउत्तर दिलंय. त्यामुळे देशभरात समाधानकारक वातावरण पाहायला मिळालं. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान 2 वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण बायोडेटा sanvadtv@gmail.com वर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
संवाद लाईव्ह टीव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.